नमस्कार, सिम्पली निशा रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत अगदी साध्या सोप्या पद्धतीने झटपट अशी दही कढी. चला तर मग आजची आपली रेसिपी आपण स्टार्ट करूयात. कढी करण्यासाठी एका बाउलमध्ये अर्धी वाटी दही घ्यायचे आहे. आता यामध्ये दोन चमचे बेसन, पाव चमचा हळद आणि एक चमचा साखर घालूयात. आता हे सर्व दह्याच्या गुठळ्या सुटेपर्यंत गरजेनुसार पाणी घालून चांगले एकजीव करून घ्यायचे. आता हे चांगले एकजीव करून झालेलं आहे. आता आपण कढी करायला घेऊयात. फोडणीसाठी कढईमध्ये दोन चमचे तेल घालायचे. तेल चांगले गरम झाले की आता यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालूयात. मोहरी चांगली तडतडली की यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे. आता जिरे चांगले फुलले की त्यानंतर दोन बारीक चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या. आता पाच ते सहा कढीपत्त्याची पाने आणि दहा बारा टेचून घेतलेल्या लसूण पाकळ्या घालायच्यात. आता सोबतच पाव चमचे हिंग घालायचे. आता हे एखाद मिनिटं गॅस मंद आचेवर ठेवून लसूण हलका सोनेरी रंग होईपर्यंत परतून घेऊयात. आता यामध्ये तयार केलेले दह्याचे मिश्रण घालूयात. सोबतच गरजेनुसार थोडेसे पाणी घालूयात. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात. आता याला चांगलं ढवळून घेऊयात आणि गॅस फास्ट करून कढीला एक उकळी आणायची आहे. आता उकळी आलेली आहे. त्यानंतर आता गॅस मंद आचेवर ठेवून यावर झाकण न ठेवता कढीला पाच ते सहा मिनिटं उकळून घ्यायचंय. आता यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालूयात. आता आपली झटपट अशी साध्या सोप्या पद्धतीने केलेली महाराष्ट्रीयन दही कढी तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की एकदा ट्राय करून पहा आणि अशाच रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.